संविधान बदलून देशात मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र हा प्रयत्न यशस्वी होऊ दिला जाणार नाही, असा इशारा पुरोगामी संघटना आणि इंडिया आघाडी प्रणित राजकीय पक्षांच्या बैठकीत देण्यात आला. यासंबंधी आंदोलनाचे विविध टप्पेही ठरवण्यात आलेत. दरम्यान शैक्षणिक अभ्यासक्रमात मनुस्मृती अथवा इतर धार्मिक ग्रंथातील मजकूर समाविष्ट करू नये अशी मागणी सर्वपक्षीय कृती समितीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
इंडिया आघाडीतील राजकीय पक्ष तसंच पुरोगामी संघटनांची बैठक गुरुवारी माजी महापौर RK Powar यांच्या निवासस्थानी झाली. गेल्या काही दिवसांपासून काही विशिष्ट विचारसरणीचे लोक समाजात प्रतिगामी विचारांची पेरणी करतायत. त्यातून संविधान बदलण्याची तसंच मनुस्मृती आणण्याची चर्चा घडवली जाते. अशा मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. RK Powar यांनी अशा प्रवृत्तीविरोधात Kolhapur च्या जनतेनं आवाज उठवावा असं आवाहन केलं. तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीशचंद्र कांबळे यांनी शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याला विरोध दर्शवला. यावेळी कॉम्रेड चंद्रकांत यादव, बाबा इंदुलकर, व्यंकप्पा भोसले, भाई बाबूराव कदम यांची भाषणं झाली. दरम्यान सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती किंवा कोणत्याही धार्मिक ग्रंथातील मजकूर समाविष्ट करण्यास तीव्र विरोध दर्शवण्यात आला. शिक्षणाचं धार्मिकीकरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दीपक केसरकर यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी झाली पाहिजे, त्यासाठी हे निवेदन राज्यपालांकडे पाठवावं अशी विनंती कृती समितीनं केली आहे. यावेळी विजय देवणे, कॉम्रेड दिलीप पोवार, सतीशचंद्र कांबळे, चंद्रकांत यादव, बाबा इंदुलकर, DG Bhaskar, Marutrao Kataware, Ramesh Kamble, Sandeep Desai, Ramesh Vadgaonkar, Dildar Mujawar, Sunil Desai उपस्थित होते.